मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे बाबा बर्फानी अमरनाथ यात्रेसंदर्भातली. बाबा बर्फानी अमरनाथ यात्रेसाठी येवल्यातील 18 भाविकांचा जथ्था आज रवाना झाला आहे. येवला अमरनाथ सेवादल समितीच्या वतीनं सालाबादप्रमाणे सर्वात कठीण असलेल्या बाबा अमरनाथ यात्रेचे आयोजन केले आहे. यावर्षीही येवल्यातून 18 जणांचा जत्था हा अमरनाथ यात्रेसाठी सकाळी रवाना झाला आहे. दिनांक 6 जुलै रोजी यात्रेकरू येवला बस स्थानक येथून मनमाड रेल्वे जंक्शनसाठी निघाले असून मनमाड येथून रेल्वेद्वारे ते पुढील आपला प्रवास मार्गस्थ करणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. या यात्रेमध्ये भाविकांच्या वैद्यकीय चाचण्या करून घेण्यात आल्या असून सोबत लागणारा शिधा देखील घेण्यात आलेला आहे. या भाविकांची यात्रा सुकर व्हावी यासाठी येवलेकरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहे. सुरुवातीला येवला बस स्थानक येथे जय बाबा अमरनाथच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
सालाबादप्रमाणे ह्या वर्षी अमरनाथ यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. येवला अमरनाथ सेवादल समितीच्या वतीने ह्या 15वं वर्ष चालू आहे. आमचा जवळजवळ आता ह्या वेळेस आमचं 18 लोक संघ आहोत. आम्ही दरवर्षी नित्यनियमाने अमरनाथ यात्रेला जातो. बाबा बर्फानीचे दर्शन घेण्याकरता आमचे जोडीदार भगवान घाडगे व आमचे सर्व भक्त परिवार दरवर्षी नित्यनियमाने आम्ही यात्रेला जात असतो. तिथली सुविधा वगैरे सगळी चांगली असते आणि तिथं आमचा महाराष्ट्रात एक भंडारा आहे, लासलगाव, येवला प्लस मुंबई यांच्याकडनं 60 दिवस यात्रेकरूंना मोफत जेवणाची व्यवस्था व राहण्याची व्यवस्था केली जाते. जय बोले, धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला. संपर्क 9834018028.